वीर हनुमान लेआउट मधील सुरू असलेले पेवर ब्लॉकचं बांधकाम तात्काळ थांबवा. वीर हनुमान नगरात दोन रस्ते असून मुख्य रस्ता सोडून ज्या ठिकाणी लोकांचं जाणं येण्याची जास्त रहदारी आहे त्या ठिकाणी रस्त्याचं काम न करता ग्रामपंचायत सदस्य असलेले सुनील मधुकर डाबेराव हे ज्या ठिकाणी राहतात त्यामध्ये रस्त्यावर प्रोबॉक्सचं काम केलं जात आहे. त्या ठिकाणी फक्त एकाच व्यक्तीचं घर आहे. दुसरीकडे ज्या रस्त्यावर दाट वस्ती आहे तिथं काम केलं जात नाही. त्यामुळे सुनील मधुकर डाबेराव हे ग्रामपंचायतमध्ये सदस्य असल्यानं आपल्या पदाचा वापर करत त्यांच्या एका घरासाठी ते रस्त्याचं काम करत आहेत. त्यामुळे हनुमान नगरात राहत असलेल्या लोकांवर एक प्रकारे अन्यायच होत आहे. त्यामुळे हे रस्त्याचं काम तात्काळ थांबविण्यात येऊन सदर बिलाची देयकं थांबविण्यात यावी. यासाठी हनुमान नगरातील नागरिकांनी तेरा डिसेंबर रोजी उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडे तक्रार दिली आहे. निवेदनावर महादेव डुकरे, अमित इंगळे, गौतम रायबाण वानखेडे, सिद्धार्थ वानखेडे, कैलास दांडगे, गजानन अवचार आदी लोकांच्या सह्या आहेत.
रोज येथे आसलगाव ग्रामपंचायतमधून काम चालू आहे. जे पंधरा वर्षापासून आम्ही राहतो त्या ठिकाणी काम चा चालू नाही और एका घरासाठी रस्ता रस्त्याचे काम चालू आहे. परंतु आम्ही ग्रामपंचायत सदस्याला विचारलं, ग्रामपंचायत सदस्य म्हणजे पंधरा आयुक्तातून आहे. सरपंचाला विचारलं, सरपंच म्हणजे जिल्हा परिषदमधून आहे. नेमका हा रस्ता कुठ कुठला आहे, काय आहे, हे आम्हाला काही समजत नाही. ग्रामपंचायत सदस्य एकट्याच्या घराच्या पुढे हा रस्ता होत आहे. दुसऱ्या रोडवर आम्ही ज्या जि जिथं राहतो तिथे पंधरा घरं आहेत, त्यामध्ये साधा रस्ताही नाही. म्हणजे <clears throat> एक ग्रामपंचायत स्वतःच्या ह्याच्यावर ग्रामपंचायत सदस्य हे स्वतःच्याच घराचे काम करतात व जनतेचे काम करत नाही. हे अगोदर एक शोचखड्ड्याचे काम चालू आहे. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचा नियम असा आहे की बा गरीब वस्तीत ते काम व्हायला पाहिजे, परंतु जे गव्हर्नमेंट नोकरीवर आहेत त्याच्यामध्ये शोचखड्डे चालू आहेत आणि एकट्याच घरासाठी शोचखड्डे चालू आहेत. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची चौकशी करून ते कामाची पाहणी करावी ही विनंती.